ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्याधिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. अधिकार तैसा दावियला मार्ग चालत आहे मग कळो येते. जाळू नये नाव पावलेने पार मागील आधार बहुतांचा. जगद्गुरु तुकोबारायांचा छोटासा तीन चरणाचा संत कार्य प्रगट करणारा अभंग आपण आजच्या प्रवचनासाठी घेतलेला आहे. या अभंगामध्ये महाराजांनी संतांचं कार्य सुंदर पद्धतीने आपल्यासमोर मांडलेलं आहे. संत महात्मे इथं येऊन काय करतात? मार्ग दाखवतात. मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते, येणेची पंथे चालू जाता न पडे गुंता कोठे काही. संतांनी मार्ग दाखवला बरोबर आहे, पण सर्वांना एकच मार्ग दाखवला का वेगवेगळे? वेगवेगळे मार्ग दाखवत असताना प्रत्येकाचा विचार केला गेला का, असे प्रश्न निर्माण होतील. महाराजांनी लक्षणं सांगितली की संतांनी मार्ग दाखवला बरोबर आहे, पण अधिकारानुसार मार्ग दाखवलेला आहे. अधिकार तैसा करू उपदेश, साहे ओझे त्यास तैसे देऊ. उत्तम अधिकारी, मध्यम अधिकारी, कनिष्ठ अधिकारी यानुसार आपल्याला यामध्ये नऊ प्रकार पाहता येतात. उत्तम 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 मध्यम उत्तम कनिष्ठ मध्यम उत्तम मध्यम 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 कनिष्ठ कनिष्ठ उत्तम कनिष्ठ मध्यम कनिष्ठ कनिष्ठ असे अधिकाराचे प्रकार केवळ शब्दाने सांगितले म्हणजेच तो प्रकार आहे असं नाही. अनेक प्रकारचा अधिकारी आपल्याला या जगामध्ये वावरताना पाहायला मिळतो. पण प्रत्येकासमोर प्रश्न आहे की मी जीवन कसं जगावं.
जीवन जगत असताना मला काय करावं लागेल, माझा मार्ग कोणता आहे, मी कोणती दिशा स्वीकारावी, हा प्रश्न प्रत्येकाच्या समोर असतो. पण प्रत्येकाला योग्य मार्ग दाखवता आला पाहिजे, याच्यासाठी संत वाङ्मय सतत प्रयत्नशील असतं. ज्ञानोबारायांनी आपल्या अतिशय अल्पावधीमध्ये प्रत्येक अधिकाराचा विचार केला. ज्ञानी मंडळींसाठी कोणते विचार मांडावे, योग्यांसाठी कोणते मांडावे, संसारी जीवासाठी कोणते विचार मांडावे, भाविकांसाठी काय मांडावं, अधिकाऱ्यासाठी कोणतं चिंतन असावं, हा सर्व विचार केला आणि त्या पद्धतीने वाङ्मय मांडलेलं आहे. ज्ञानी मंडळींसाठी अमृत अनुभवासारखा सिद्धांत पूर्ण असणारा उत्तम असा ग्रंथ ज्ञानोबारायांनी मांडला. ध्यानधारणा योगी मंडळी आपली साधना करत असताना त्यांनी साधना कशी करावी, त्याचं लक्षण काय, हा विचार चांगदेव पासष्टी या ग्रंथातून मांडला. कर्म कसं करावं, उपासना कशी करावी, ज्ञानाचा अधिकारी कोण आहे, भक्तीचा अधिकारी कोण आहे, भक्तीची लक्षणं काय, याचा सुंदर असा विचार म्हणजे ज्ञानेश्वरी. ज्ञानेश्वरी हा अतिशय उत्तम असा ग्रंथ म्हणून पाहिला जातो. वास्तविक पाहता ज्ञानेश्वरी हा स्वतंत्र ग्रंथ नाही, श्रीमद भगवद्गीतेवर केलेलं भाषांतर म्हणजे ज्ञानेश्वरी. नामदेवरायांनी याचा विचार मांडलेला आहे. ज्ञानेश्वरी ग्रंथ म्हणजे काय आहे? गीतालंकार नाम ज्ञानेश्वरी, गीतालंकार नाम ज्ञानेश्वरी, ब्रह्मानंद लहरे प्रगट केले, ब्रह्मानंद लहरे प्रगट केले, गीतालंकार नाम ज्ञानेश्वरी, गीतालंकार नाम ज्ञानेश्वरी. नामदेवरायांनी ज्ञानेश्वरी विषयीच आपलं मत मांडलेलं आहे. ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वरी म्हणजे काय? श्रीमद भगवद्गीतेचा सुंदर अशा स्वरूपाचा अलंकार तयार केला आणि तो भाविकांच्या गळ्यामध्ये घातला, याला ज्ञानेश्वरी म्हटलं जातं. भाविकांसाठी सुंदर असा भावपूर्ण ज्ञानाने ओतप्रोत असणारा अधिकार परत्वे मांडला गेलेला अलंकार म्हणजे ज्ञानेश्वरी. संसारी जीवासाठी मांडलेला ग्रंथ म्हणजे हरिपाठ.
असोनी संसारी जीभे वेगू करे, असोनी संसारी जीभे वेगू करे, वेदशास्त्र उभारी बाया सदा, वेदशास्त्र उभारी बाया सदा, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. ज्ञानोबाराय सांगतात, हा ग्रंथ कोणासाठी आहे? संसारी जीवासाठी. याचा अर्थ इतरांनी वाचू नये असा नाही. हा सर्वांच्यासाठी सर्व अधिकार सेव्य असा ग्रंथ म्हणजे हरिपाठ. हरिपाठामध्ये सत्तावीस अभंग आहेत आणि या प्रत्येक अभंगाचा अधिकारी वेगवेगळा असं आपल्याला चिंतनाने पाहता येतं. जेवढे अधिकारी तेवढ्या साधना इथं मांडल्या गेल्या. संतांना अधिकार लक्षात येतो, कळतो, म्हणूनच संत महात्मे अधिकारानुसार साधना सांगतात. एक दृष्टांत पाहू म्हणजे विषय सर्वांच्या लवकर लक्षात येईल. एका महात्म्यांच्याकडे काही शिष्य समुदाय होता आणि त्या महात्म्यांची कीर्ती ख्याती पसरलेली असल्यामुळे अनेक भाविक मंडळी दर्शनासाठी येत होते. एके दिवशी चौघे जण एकाच वेळी दर्शनाला आले आणि चौघ चौघांनी एकाच पद्धतीने त्या महात्म्यांचं दर्शन घेतलं. दर्शन घेतल्याबरोबर यांनी आशीर्वाद द्यायला सुरुवात केली, पण चौघांना आशीर्वाद वेगवेगळा दिला. पहिला जो आला त्याला आशीर्वाद दिला, चिरंजीव भव. दुसरा आला त्याला आशीर्वाद दिला, लवकर मुक्त हो. तिसरा आला त्याला आशीर्वाद दिला, जगूही नको आणि मरूही नको. चौथा आला त्याला आशीर्वाद दिला, जगला काय आणि देह ठेवला काय. काही शिष्यमंडळींच्या मनामध्ये शंका निर्माण झाली, महाराजांनी असा वेगवेगळा आशीर्वाद का दिला? त्यांची दर्शनाची पद्धत एकच आहे. आपल्याकडे दर्शन शिकवावं लागतं, हात जोडून दर्शन घेणं, पायावर डोकं टेकून दर्शन घेणं, साष्टांग दर्शन घेणं, दर्शनाचे वेगवेगळे प्रकार आपल्याला पाहायला मिळतात आणि यामध्ये त्या चौघांनी एकाच पद्धतीने दर्शन घेतलं.
दर्शनाची जर पद्धत एक असेल, प्रकार एक असेल, तर आशीर्वाद वेगवेगळा का द्यावा? महाराजांनी असा वेगवेगळा भेदभाव करावा अशी शंका काही शिष्यांच्या मनामध्ये आली आणि त्यांनी महाराजांना विचारले की म्हटले, महाराज आम्हाला शंका आहे, आत्ता जे चौघे आले त्यांना वेगवेगळा आशीर्वाद तुम्ही दिला, पण त्यांनी दर्शन एकाच पद्धतीने केलेलं आहे, असं का? यांनी सांगायला सुरुवात केली. त्याचं असं आहे बाबा, पहिला आला होता तो राजकुमार होता, सच्छील आहे, सत्प्रवृत्तीचा आहे, तो जर जास्त काळ जगला तर प्रजेचं कल्याण आहे, म्हणून मी त्याला आशीर्वाद दिला, चिरंजीव भव. दुसरा आला होता तो उत्तम साधक होता, तो जर या सृष्टीमध्ये जास्त काळ राहिला तर त्याला साधना करणं अशक्य होणार आहे, म्हणून त्याला सांगितलं लवकर मुक्त हो. तिसरा आला होता तो पारधी होता, तो जर जास्त काळ राहिला तर अनेक प्राण्यांची हत्या करेल आणि त्याचं पातक वाढेल, म्हणून त्याला सांगितलं जगू नको आणि मरू नको, का अनेक प्राण्यांची पात हत्या केल्याचं पातक त्याच्या मस्तकी आहे, त्याला नरकाशिवाय दुसरीकडे जाता येणार नाही, म्हणून आशीर्वाद दिला, मरू नको. चौथा आला तो मुक्त महात्मा होता, म्हणून त्यांना आशीर्वाद दिला, जगलात तरी जीवनमुक्तीचा आनंद आहे आणि देह ठेवला तरी विदेहमुक्तीचा आनंद आहे. आपला दृष्टांत संपला. त्यांच्याकडे आलेला कोण आहे हे पाहून त्यांनी आशीर्वाद वेगवेगळा दिला. त्या प्रकारे अधिकारी पाहून मार्ग दाखवला जातो. आपण सुद्धा एखाद्या रस्त्यावर उभा राहिलोय आणि अनोळखी व्यक्ती आली आणि आपल्याला विचारू लागली, मला अमुक अमक्या गावाला जायचंय, कुठून जाता येतं? आपण त्याच्याकडे वाहन कोणतं आहे हे पाहतो. फोर व्हीलर वाहन असेल तर मोठा रस्ता दाखवतो, छोटं टू व्हीलर वाहन असेल तर त्याला छोटा रस्ता दाखवतो आपण, चालत असेल तर त्याला सांगतो अमुक अमक्या या बाजूने जा, जवळ पडेल तुम्हाला. चालत जाणाऱ्याला वेगळा मार्ग दाखवतो, टू व्हीलरच्या वाहनाला वेगळा मार्ग दाखवतो, फोर व्हीलरच्या वाहनाला वेगळा मार्ग दाखवतो. एखाद्याने विचारलं मला बसने जायचंय, अमुक अमक्या ठिकाणी जा, तिथं बस थांबेल, अमुक अमुक या नंबरची बस थांबेल. म्हणजेच जसा विचारणारा आहे तसं आपण त्याला सांगतो. त्या पद्धतीने संत महात्मे प्रत्येक जीवाचा अधिकार पाहतात आणि अधिकार परत्वे बोध मांडतात, मार्ग दाखवतात. याच्यामध्ये सुंदर असा विचार आपल्याला पाहता येतो. एका दुकानामध्ये खरेदीसाठी एक संत महात्मे आले. त्यांचा शिष्य परिवार समोर होता.
आणि ते एका दुकानात खरेदीसाठी निघाले. त्या दुकानामध्ये पिंजऱ्यामध्ये पोपट अडकवलेला होता. तो पोपट नेहमीच येण्या जाणाऱ्यांना मदतीची हाक देत होता. मला यातून मुक्त व्हायचंय, माझं हे बंधन मला बाजूला काढायचंय, मला कुणी मदत करेल का? ते महात्मे दुकानात येत असताना त्या पोपटाने त्यांनाही बोलायला सुरुवात केली, मला कुणी यातून मोकळं करेल का, मुक्त करेल का? आता पोपटाला मुक्त करायचं म्हणजे पिंजऱ्यातून बाहेर काढायचं, जीवाला मुक्त करायचा म्हणजे विषय वेगळा आहे आणि पोपटाची मुक्ती वेगळी आहे. पोपटाला त्याच्या पद्धतीनं सांगितलं तरच लक्षात येणार आहे. शिवाय त्या पोपटाचं बंधन काय आहे? पिंजरा हा त्याचा बंध आहे. पिंजऱ्यातून बाहेर निघणं ही त्याची मुक्ती आहे. त्याप्रमाणे अज्ञानातून बाहेर पडणं हे जीवाचं मुक्तीचं महत्त्वाचं लक्षण आहे. तो पोपट विचारत होता, मला यातून कुणी बाहेर काढेल का? महात्म्यांनी विचार केला, याचं बंधन म्हणजे पिंजरा, पिंजऱ्यातून बाहेर पडण्यासाठी यानं काय करावं? मग पोपटाला केवळ सांगून उपयोगाचं नाही, म्हणून या महात्म्यांनी आपले डोळे बंद केले, चक्कर आल्यासारखी अवस्था केली आणि खाली पडले. शिष्य घाबरून गेले. एकाने डोळे उघडण्याचा प्रयत्न केला, त्यांनी मिटून घेतले, हात उंच केला, टाकून दिला. ताबडतोब ॲम्ब्युलन्स बोलवली, महाराजांना स्ट्रेचरवर घेतलं आणि डॉक्टरांच्याकडे नेलं. डॉक्टरांच्या समोर नेल्याबरोबर महाराज उठून बसले आणि सांगितलं, मला काही झालं नाही, चला म्हटले. खरेदी राहिली होती. दुसऱ्या दिवशी पुन्हा त्याच दुकानात आले. पोपटाने पुन्हा तोच प्रश्न विचारला. त्या महात्म्यांनी तीच क्रिया करून दाखवली. पोपटाच्या लक्षात आलं की ही क्रिया आपण दोन दिवस झालं पाहतोय, म्हणजे यातून आपल्याला काही बोध आहे का, संकेत आहे का हा आपला? म्हणून त्या पोपटाने आपले डोळे बंद केले. तो जे जी क्रिया पाहत होता ती क्रिया स्वतः करायला त्याने सुरुवात केली. डोळे बंद केले, चक्कर आल्यासारखी अवस्था केली आणि पोपट पिंजऱ्यात पडला. पोपट पडलेला हे दृश्य त्या दुकानातील एका नोकराने पाहिलं आणि तो नोकर पिंजऱ्याजवळ आला. त्याने पोपटाचे डोळे उघडून बघितले, त्याने मिटून घेतले, पाय उचलला, सोडून दिला. नोकराने मालकाला सांगितलं, मालक पोपट. मालकाने सांगितलं, ठीक आहे, जा, त्या त्याला बाहेर घेऊन जा आणि त्याला टाकून ये. नोकराने तो पिंजरा घेतला, अंगणामध्ये आला, मोकळ्या जागेत आला, पिंजऱ्याचं दार उघडलं, पोपटाला बाहेर काढलं, टाकू लागला, पोपट उडून गेला. आपला दृष्टांत संपला.
महात्म्यांनी पोपटाचा अधिकार पाहून ज्या पद्धतीने पोपटाला मार्ग दाखवला त्याच पद्धतीने अधिकार परत्वे मार्ग दाखवला जातो. मार्ग दाखवण्याच्या पद्धती वेगळ्या आहेत, मार्ग दाखवण्याच्या पद्धती स्वतंत्र आहेत. पण संतांना हे का शक्य होतं? तर संत महात्म्यांना अधिकार कळतो म्हणून शक्य होतं. आपल्याकडे आलेला अधिकारी उत्तम अधिकारी आहे का मध्यम अधिकारी आहे, कनिष्ठ अधिकारी आहे, विषयासक्त आहे, संसारी जीव आहे, बहिर्मुख आहे, चंचल आहे, हे संतांना कळतं म्हणूनच अधिकार परत्वे बोध केला जातो. अधिकारानुसार बोध इतरांना का करता येत नाही? दिशा कळावी लागते, अधिकार लक्षात यावा लागतो आणि ती भूमिका, ती दृष्टी संतांकडे असते. जगाला मार्ग दाखवताना केवळ मार्ग दाखवला असं नाही, या मार्गावरून जाणारा कोण कोण आहे याचा विचार केला, जीवाचे प्रकार पाहिले, पामर जीव आहे, विषयी जीव आहे, जिज्ञासू जीव आहे आणि मुक्त जीव आहे. चार प्रकारचे जीव सांगितले जातात. मग या मार्गावरून पामर जीव जात असताना त्याने कसं जावं? विषयी जीवाने ठरवलं आपल्याला या मार्गाने जायचंय, त्याने कसं जावं? जिज्ञासू जीवाने ठरवलं आपल्याला या मार्गाचा स्वीकार करायचा आहे, कोणत्या पद्धतीने करावा? आणि मुक्ताने ठरवलं आपल्यालाही या मार्गावरून मार्गक्रमण करायचंय, त्याने त्या पद्धतीने कोणत्या पद्धतीने पुढं जावं हा विचार संतांनी केला. पंढरीला जाताना कसं जावं हे सांगितलेलं आहे आपल्याला. पंढरीला जावं हे मान्य, पंढरीला जावं याचाही निर्देश केला. पंढरीसी जारे आल्यानो संसारा, दिनाचा सोयरा पांडुरंग. पंढरीला जा, पंढरीला जा असं संत महात्मे सांगतात. जावे पंढरीसी आवडे मनासी. पंढरीला जाणं खूप आवडतं. तुकोबाराय तर सांगतात आमच्या घराण्यामध्ये पंढरीची वारी चालत आलेली. अ पंढरीची वारी आहे माझे घरी, पंढरीची वारी आहे माझे घरी, आणि कन करी तीर्थव्रत, आणि कन करी तीर्थव्रत, व्रत एकादशी करीन उपवाशी, व्रत एकादशी करीन उपवासी. महाराज सांगतात आमच्या घराण्यामध्ये पंढरीची वारी चालत आलेली आहे आणि ती वारी करण्यासाठी मी काहीही करेन पण वारी चुकवणार नाही.
म्हणजे वारी करत असताना कशी करावी आणि का करावी याचा सुंदर विचार वाङ्मयातून महाराजांनी मांडलेला आहे. गात जागा गात जागा गात जागा गात जागा प्रेम मागा विठ्ठला, प्रेम मागा विठ्ठला, गात जागा गात जागा. महाराज सांगतात देवाकडे जाताना गात जावं. आम्ही खात जातो म्हणून आम्ही फलापासून बाजूला राहतो, पण काही महात्मे अधिकारी मंडळी गात जातात म्हणून पंढरीत गेल्यानंतर त्यांची वाट पाहत देव उभा राहिलेला असतो. वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावीळ. देव आसुसलेला आहे की माझे लढीवाळ डिंगर भक्त केव्हा येतात आणि केव्हा मी त्यांना भेटू. परंतु देवाकडे जाताना कसं जावं हा खूप महत्त्वाचा भाग आहे. मग पंढरीकडे जाणारा कोण आहे याचाही संतांनी विचार केला की देवाकडे कसं जावं, गात जावं, निष्ठेनं जावं, भावयुक्त अंतःकरणाने जावं. तिथं गेल्यानंतर काय करावं? चंद्रभागे स्नान विधितो हरिकथा. तिथं गेल्यानंतर चंद्रभागेची आंघोळ करावी, हरिकथा श्रवण करावी, पांडुरंगाचं दर्शन घ्यावं. हा पंढरीचा विधी सांगितला. म्हणजे आपल्या या मार्गावरून जाणारा कोण आहे याचा विचार केला आणि नंतर मार्ग दाखवला. मग काही मंडळी म्हणतील, अहो संतांनी मार्ग दाखवला तो भक्ती, नामस्मरण, भजन याच्याशिवाय वेगळं काही सांगितलं का? हा विचार अनेकांच्या मनामध्ये निर्माण होतो. संतांनी भक्तीचा, भजनाचा, नामस्मरणाचा, सत्संगाचा, सेवेचा मार्ग सांगितला, पण हा साध्याचा विचार करून सांगितलेला आहे की आपल्याला कुठं जायचंय हा विचार खूप महत्त्वाचा आहे. किती लोकांना कळलेलं आहे आपल्याला कुठं जायचंय, आपलं जीवनाचं ध्येय काय आहे, आपल्या जीवनाचं प्राप्तव्य काय आहे, या जीवनाच्या प्रवासात कुठं जायचंय, स्मशानभूमी हे आपलं ध्येय आहे का? मुळीच नाही. स्थूल देहाच्या एका संस्काराचा भाग पूर्ण करणं म्हणजे स्मशानभूमी.
मग या जीवनामध्ये जायचंय कुठं? मनुष्य देहातून आपल्याला जायचंय ते सुखाच्या प्राप्तीकडे, परमानंदावर आरूढ होण्यासाठी आपल्याला जायचंय. आणि तिथं जाण्यासाठी लागणारा जो योग्य महत्त्वाचा मार्ग आहे तो मार्ग संतांनी आपल्याला सांगितला. पण हा मार्ग सांगत असताना त्यांनी अधिकाराचा विचार केला. काही मंडळी म्हणतील अधिकारानुसार मार्ग दाखवला हे कशावरून? महाराज सांगतात चालायला लागा मग कळेल तुम्हाला. नामाचा स्वीकार करा, भक्तीचा भजनाचा स्वीकार करा, त्या पद्धतीने नामस्मरण करू लागा, म्हणजे कळेल की हा मार्ग कशा पद्धतीने सांगितलेला आहे. आणि तीच भूमिका अभंगाच्या सुरुवातीला महाराजांनी मांडली. अधिकार तैसा दावियेला मार्ग, अधिकार तैसा दावियला मार्ग, चालता हे मग कळो येते, चालता हे मग कळो येते, जाळू नये नाव पावले निपार, जाळू नये नाव पावले निपार. महाराज सांगतात अधिकारानुसार हा मार्ग दाखवलेला आहे, या मार्गाने चाला. संतांनी केवळ जगाला तुम्ही या मार्गाने चाला असं म्हटलं नाही, मी स्वतः या मार्गाने चालतो. चला पंढरीसी जाऊ, रखुमा देवी वरा पाहू. तुम्ही पंढरीला जा असं म्हणत नाहीत, मीही निघतो. तुम्ही नामस्मरण करा असं म्हणत नाहीत, मीही घेतो. घेई घेई माझे वाचे, घेई घेई माझे वाचे, गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे, डोळे तुम्ही घ्या रे सुख, डोळे तुम्ही घ्या रे सुख. महाराजांनी स्वतःलाही सांगितलं की मी जाणार आहे, जगाला सांगितलं तुम्ही चला, मीही बरोबर आहे. सदा नाम घोष करू हरी कथा, सदा नाम घोष करू हरी कथा, तेने सदा चित्ता समाधान, तेने सदा चित्ता समाधान, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार. महाराज सांगतात नामस्मरण केवळ तुम्ही करा नाही, मीही करतो. चला करूया आपण.
मार्ग दाखवत असताना संतांनी स्वतःही मी त्यात आहे या पद्धतीने मार्ग दाखवला, पण तो मार्ग योग्य पद्धतीने दाखवला हे आपल्याला आपल्या घरामध्ये बसून कळणार नाही, स्वस्थ बसून कळणार नाही, चुकीच्या मार्गाने जाऊन कळणार नाही. त्यांनी दाखवलेल्या मार्गाने मार्गक्रमण करावं लागेल, निष्ठेने त्याचा स्वीकार करावा लागेल. त्यावेळेला आपल्या लक्षात येणार आहे की संतांनी योग्य पद्धतीने मार्ग दाखवलेला आहे. आणि हे करत असताना चुकीचा मार्ग त्यांनी बाजूला काढला, कठीण मार्ग मोडून काढला. कर्माचा मार्ग, योगाचा मार्ग अनेक मंडळी स्वीकारत असतील, परंतु सर्वांना ते शक्य होत नाही. त्याच्यासाठी विशिष्ट असा अधिकारी लागतो. म्हणून यांनी सांगितलं की या वाटा मी बाजूला काढल्या. तुकोबाराय सांगतात, मोडून या वाटा सूक्ष्म दुस्तर केला राज्यभार चाले ऐसा. मी ही वाट मोडून काढली, बाजूला काढली, म्हणजे मी काय केलं? योग्य पद्धतीची सर्व अधिकार सेव्य अशी वाट आपल्या सर्वांसमोर मांडतोय आणि या वाटेवरून आपण सर्व मंडळी चालाय लागा. जर आपण या वाटेने चालाल तर भरवशाने भेटे पांडुरंग. महाराज सांगतात, तुका म्हणे तुम्ही चाला याची वाटे, भरवशाने भेटे पांडुरंग. तुम्ही जर या वाटेने चालाय लागाल तर तुम्हाला नक्कीच सुख मिळेल, नक्कीच आनंदाची प्राप्ती होईल. आत्मविश्वासाने महाराज ही लक्षणं सांगतात. कारण संतांचा मार्ग दाखवण्यापाठीमागचा हेतू शुद्ध आणि स्वच्छ आहे. आपण एखादं ज्ञान देत असताना पैसे घेतो, ज्ञान दान करत असताना आम्ही पैशाचा विचार मांडतो, परंतु संतांनी निस्पृह वृत्तीतून, निष्काम अशा अवस्थेतून जगाला मार्ग दाखवलेला आहे. आत्ताच्या काळात जरी पैशाची देवाणघेवाण होत असली तरी संतांच्या भूमिकेत देवाणघेवाण आहे असा त्याचा अर्थ नाही. केवळ ज्ञानाचा व्यवसाय करण्यासाठी काही मंडळी पैसे घेत असतील, म्हणजे त्यांची या विषयाकडे व्यावसायिक दृष्टी, सेवाभाव वेगळा आणि व्यवसाय वेगळा. सेवाभावातून याचा स्वीकार करणं आणि व्यवसायिक दृष्टीने याचा स्वीकार करणं. संत महात्मे केवळ सेवाभावातून कर्तव्यपूर्ण वृत्तीने जगाला मार्ग दाखवतात, पण कोणत्याही प्रकारची अपेक्षा ठेवत नाहीत. ऐशी कळवळ्याची जाती करी लाभावीन प्रीती.
लाभाशिवाय, अपेक्षेशिवाय संत महात्मे जगावर प्रेम करतात, म्हणूनच त्यांना संत म्हटलं जातं. संत ही संज्ञा त्यांच्याकडे का दिली? कोणत्याही प्रकारचा विकार त्यांच्या जीवनामध्ये पाहायला मिळत नाही. ज्ञानदानामध्ये ते भेदभाव करत नाहीत, ज्ञानदान करत असताना अपेक्षा बाळगत नाहीत आणि म्हणूनच त्यांनी दाखवलेला मार्ग हा योग्य पद्धतीचा आहे आणि अधिकार परत्वे आहे. अधिकारानुसार दाखवलेला मार्ग असल्यामुळे आपणही आपल्या जीवनाचा प्रवास करत असताना, आपण आपलं कुटुंब, कामधंदा, व्यवहार पाहत असताना आपल्याला सुखाकडे जाण्यासाठी आपण कोणती वाट स्वीकारावी याचा विचार वाङ्मयाच्या अभ्यासाशिवाय किंवा कीर्तन प्रवचनाच्या श्रवणाशिवाय आपल्या लक्षात येऊ शकत नाही. म्हणून याचं आयोजन असतं. सप्ताह का करायचा असतो, दिंडी का काढायची असते, याचा प्रचार प्रसार व्हावा, हे योग्य पद्धतीनं समाजासमोर घेऊन जाता यावं आणि प्रत्येकाला ते प्राप्त व्हावं याच्यासाठी हा अट्टहास असतो. संतांनी हा मार्ग दाखवला, आपणही या मार्गाचा स्वीकार करावा आणि प्राप्तव्य गाठण्यासाठी चांगल्या प्रकारे आपण प्रयत्न करावा. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.
जय जय.